शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशात शंभर टक्के वाढणार कापसाची लागवड. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाची लागवड. पण यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये कापसाची लागवड ही का वाढणार? यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये कापसाची लागवड ही किती प्रमाणात वाढणार आणि वाढलेल्या कापूस लागवडीचा परिणाम शिवाय कापसाच्या उत्पादनावरती कसा होणार आणि पर्यायाने या सर्वांचा कापसाच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, हे जे आपल्या मनातील सर्व प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहेत. म्हणून व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत आपण सर्वांनी पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला इथं शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट. यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाची लागवड. पण यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये कापसाची लागवड ही का वाढणार? यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये कापसाची लागवड ही किती प्रमाणात वाढणार आणि वाढलेल्या कापूस लागवडीचा परिणाम हा कापसाच्या उत्पादनावरती आणि पर्यायाने कापसाच्या दरावरती कसा होणार, चला सगळं या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगतो. जर मित्रांनो आपण सर्वजण या ठिकाणी अनुभवत असाल तर दरवर्षी सोयाबीनचं क्षेत्र हे थोडं थोडं वाढत होतं, पण मागच्या जर आपण दोन वर्षाचा विचार केला तर सोयाबीनला बाजारभाव चांगला मिळत नाही, म्हणून सोयाबीनचं क्षेत्र हे आता घटायला लागले. यंदाच्या वर्षी तर हमीभाव सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दिला, परंतु प्रत्यक्षात खुल्या बाजारात बाजारभाव मात्र आपल्याला चार हजार शंभरच्या आसपास दिसला. पण दुसरीकडे कापसाचा विचार केला तर कापसाला मिळालेला जो हमीभाव होता तो जवळपास साडेसात हजाराच्या आसपास होता आणि सरसकट या ठिकाणी कापसाची खरेदी ही हमीभावाने यंदाच्या वर्षी झाली, म्हणजे कापसाच्या खरेदीचा काही मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जे कास्तकार बांधव आहेत, आता तुम्हाला माहीत आहे की कापसाला पर्यायी पीक आहे सोयाबीन आणि हे दोन्ही पिकं आहेत कोरडवाहू. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा जो शेतकरी मित्र आहे तो त्रस्त झालाय आणि तो आता नाईलाजास्तव कापसाकडे वळणार आहे. यामुळे यंदाच्या वर्षी सोयाबीनचं क्षेत्र घटणार आहे तर कापसाचं क्षेत्र हे वाढणार आहे.
आता हे किती प्रमाणात वाढणार? तर प्राथमिक अंदाजानुसार एक दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत इथं कापसाच्या लागवड क्षेत्रात वाढ होऊ शकते. यामुळे उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्याचं वाढ होऊ शकते. याच्यामुळे कापसाच्या दरावरती कसा परिणाम होणार? तर कापसाच्या दराचं काही टेन्शन नाही. आणखीन दोन तीनशे रुपये यंदा एम एस पीचा म्हणजे हमीभाव वाढू शकतो आणि आपल्याला सात हजार सातशे आठशेचा दर हा हमीभावावर मिळू शकतो. म्हणून कापसाच्या असणाऱ्या उत्पादनाचा भावावर काही परिणाम होणार नाही. म्हणून यंदाच्या वर्षी कापूस लागवड वाढणार, त्याचा काही अंशी कास्तकार बांधवांना फायदाच होईल असे या ठिकाणी एकंदर दिसून येते. यामुळं आपल्यालाही विचार करून या ठिकाणी योग्य पिकाची निवड करून पेरणी करायची, ज्यामुळे आपला फायदा होऊ शकतो. भविष्यातील बाजारभावाची परिस्थिती कोणत्याही पिकाची जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. आपण यंदाच्या वर्षी कोणत्या पिकाची लागवड करणार आहात कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन येत राहील माझी शेतीच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप आभार व्यक्त.